Uttarakhand मधील उत्तरकाशीमध्ये आलेल्या भीषण ढगफुटीमुळे एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. पुण्याच्या आंबेगाव तालुक्यातील अवसरी खुर्द गावातील 19 जणांचा गट, जो 1990च्या दहावीच्या बॅचचा होता, पर्यटनासाठी Uttarakhand मध्ये गेला होता. या ग्रुपमध्ये 8 पुरुष आणि 11 महिला होत्या. 1 ऑगस्ट रोजी ते गंगोत्री परिसरात दाखल झाले. काल सकाळी त्यांनी शेवटचा फोटो आणि स्टेटस Social मीडियावर टाकला आणि त्यानंतर त्यांच्याशी कोणताही संपर्क झालेला नाही. दुपारी त्या परिसरात ढगफुटीची दुर्घटना घडल्याची माहिती मिळाली. त्यामुळे नागरिक, पर्यटक, घरे आणि इमारती या सर्वांवर आभाळ कोसळल्यासारखी स्थिती निर्माण झाली. स्थानिक प्रशासन, आपत्कालीन यंत्रणा आणि Uttarakhand पोलीस सध्या शोधकार्य करतायत. या घटनेमुळे या 19 जणांचे नातेवाईक अक्षरशः कोलमडले आहेत. मुलं आई वडिलांना आठवून रडत आहेत. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील 4 तरुणही Uttarakhand ला गेले होते, त्यांचाही संपर्क तुटलेला आहे. दरम्यान नांदेड जिल्ह्यातील 11 पर्यटक सुखरूप असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाने दिली आहे. ते सध्या यमुनोत्री परिसरात आहेत आणि प्रशासन त्यांच्या संपर्कात आहे. राष्ट्रवादी Congress च्या खासदार supriyasule यांनी ट्विट करत प्रशासनाला विनंती केली आहे की बेपत्ता पर्यटकांचा कुटुंबियांशी लवकरात लवकर संपर्क साधावा. संपूर्ण देश या घटनेकडे भीतीने आणि काळजीने पाहत आहे. प्रशासनाकडून दिलासादायक बातमी येण्याची प्रतीक्षा प्रत्येकाच्या मनात आहे.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.